उस्मानाबाद जिल्ह्यात लातूर तालुक्यात खरोसा म्हणून गाव होते. त्यापासून थोड्या अंतरावर केज धारूळ त्या गावाला उसाचा कारखाना होता. कारखान्यात गॅदरिंग बघण्यासाठी व उद्घाटन होते. आम्ही खरोसा गावातून बहिणीच्या घरून नोकरीसाठी राहत होती. गॅदरिंग बघण्यासाठी आम्ही कारखान्यात गेलो. तेथे इंदिराजी, लता दीदी मंगेशकर दोघी आल्या होत्या. त्यावेळी मी सोळा वर्षाची होते. त्यांना बघून खूप आनंद झाला. गॅदरिंग बघण्यासाठी स्टेजच्या आजूबाजूला बसलो. मुलांचा गाण्याचा कार्यक्रम झाला. इंदिराजी लता दीदीला म्हणत होत्या, अगं गाणं म्हण. लता दीदीने इंदिराजीच्या पाठीवर थाप मारली व हसू लागल्या. अगं आपण गाणे बघण्यासाठी आलो, म्हणण्यासाठी नाही. म्हण ना गं, काय होतं एवढं लोकांसमोर, म्हण गं दीदी. दीदी तयार झाल्या. इंदिराजीची नजर नेमकी माझ्यावर गेली. शू शू असा इशारा करून मला बोलवलं. मी एकदम घाबरली. हळूच स्टेजवर चढली. मला नाव विचारलं. जा कपड्याचं एक गठुडं बांधून आण. आजूबाजूला माझी ओळख नव्हती. एका बाईकडे जाऊन कपड्याचं गठुडं बांधून आणलं. दीदीजवळ दिलं. येऊ कशी कशी नांदायला हे गाणं म्हणायला सुरुवात केली. मला स्टेजवर थांबवून ठेवलं. गाणं संपल्यावर दहा दहा रुपयाच्या दहा नोटा माझ्याजवळ दिल्या. जा गं माळ वळून आण. खाली घ घाबरत घाबरत उतरली. परत त्यांच्याकडे माळ द्यायला गेली. अगं तूच घाल माळ. मी वर लता दीदीच्या गळ्यात मीच माळ टाकली. माळ देण्यासाठी गेली आणि तू टाक दीदीच्या गळ्यात. मी थरथर कापत होती, पण माळ टाकली. त्यावेळी मोबाईल नव्हते. मी इंदिराजीची भेट झाल्यानंतर चाळीस वर्षात इंदिराजी मरण पावल्या. त्यांचा स्पर्श झाल्यामुळे मी कवी झाली. आगं आणलं गाणं म्हटलं. नशिबात नशीब कसं असतं. एकोणसत्तर साली भेट झाली. एकाहत्तर साली लग्न झालं. जीवनात काय काय घडणार असते ते कोणी सांगू शकत नाही. मी नऊ महिन्याची असताना आई नव्हती, पण त्यांच्या स्पर्शामुळे मी कवी झाली, ज्ञान मिळालं. आता मी बहात्तर वय झाली. दोन हजार कविता लिहिलेल्या आहेत. नशीब माझं. इंदिराजी आणि लता दीदीची माहिती करून दिली.